धरित्री विद्यालयात जागतिक योग दिनाचा उत्सव, आरोग्यदायी जीवनाकडे उचललेले पाऊल. योग म्हणजे केवळ शरीराची वाकडी वाकडी हालचाल नव्हे, तर मन, शरीर आणि आत्म्याची एकात्म साधना आहे. याच प्रेरणादायी विचारातून धरित्री विद्यालय, अलियाबाद येथे आज जागतिक योग दिन अत्यंत आनंदमय आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. निसर्गाच्या सानिध्यात डोंगरावर वसलेल्या या शाळेच्या परिसरात सकाळीच विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. योगाच्या माध्यमातून शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच मानसिक शांततेचा अनुभव घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी मनापासून सहभाग नोंदवला.
सावकाश जो आपला उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवलेला होता तो सावकाश खाली घ्यायचा आहे.
क्रीडा शिक्षक जी. एम. जगताप सरांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून सांगत अनेक योगासने, प्राणायाम, ध्यान यांचे प्रात्यक्षिक करून घेतले.
आरामसे सुखासनात बसायचं आहे.
नियमित योगाभ्यास हा विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्त, एकाग्रता व आत्मविश्वास निर्माण करतो, असा प्रेरणादायी संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमावेळी शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आर. बी. चव्हाण सरांच्यासह YL Hole sir, S. S. Kamble sir, S. V. Rathod sir, Shrimati S. P. Karanje madam, Shrimati S. M. Kalavale madam, Shrimati J. M. Shankarshetty madam आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना योग हे आरोग्याचे दार आहे याची प्रचिती आली. दररोज काही मिनिटे योगासाठी दिल्यास आयुष्यभर आरोग्य आपले मित्र बनते, हा संदेश विद्यार्थ्यांच्या मनात खोलवर रुजला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री होळेसर यांनी केले, तर आभार श्रीमती कलवले मॅडम यांनी मानले. ज्ञानदीप कलोपासक मंडळाचे अध्यक्ष मान्य बाबूरावजी चव्हाण, सचिव ॲडव्होकेट सयाजीराव शिंदे व इतर संस्था सदस्यांनी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना व विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या धरित्री विद्यालयातील विद्यार्थी कुणाल आंबुले आपल्यासोबत आहे, त्याला विचारू. कुणाल, आज जे आपण योगा केलेला आहे त्याबद्दल तुला काय वाटतं?
आज सगळ्या शिक्षकांनी खूप छान योगा शिकवला व ते योगा केल्यावर आम्हाला बरं पण वाटलं व तो योगा आम्ही दररोज करण्याचा प्रयत्न करेन.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.